हॅलो फ्रेंड्स, तर चला आज बघूयात संध्याकाळचं वातावरण आणि बरंच काही. तर बघू शकते ते सासूबाईंनी दुपारी तुरीची डाळ जी होती ती बनवलेली आहे जात्यावरती आणि त्यातले डोळ जे आहेत ते निवडत आहेत. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहे 5:30 वाजलेले आहेत. तर बघू शकता मस्त असं वातावरण झालेलं आहे, सूर्य मावळायला गेलेला आहे. तर मी सुद्धा हे निवडू लागलेले होते. एकदम मस्त अशी तुरीची डाळ घरगुती पद्धतीने तयार झालेली आहे. तर आजूबाजूचा तुम्हाला आवाज येत असेल कारण मुलं वगैरे होते, त्यामुळे तो आवाज स्किप करा आणि व्हिडिओ बघा.
पण हे शिजत नाही वाटतं घरी केले लवकर. शिजत नसते ना? काय माहिती बाई, शिजत नाही असं मानतात.
तर अशा प्रकारे घरगुती डाळ आम्ही दरवर्षी बनवत असतो.
श्रवला पाहते थोडं शिजून.
शेतातल्याच तुरी होत्या, भिजवत घालून वाळून त्यानंतर जात्यावरती ही डाळ जी आहे ती भरडलेली आहे. आणि ही डाळ शिजून खाल्ली ना तेव्हासुद्धा एकदम मस्त असं टेस्टी वरण लागलं होतं. कारण जात्यावर आपण जेव्हा भरडतो ना ते टेस्ट एकदम वेगळीच लागते. तसं दुकानातील वगैरे असं ते पॉलिश केलेल्या असतात, तर त्यामुळे तर बघू शकता अशा प्रकारे सगळं वातावरण आहे एकंदरीत. तर जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा. रोज अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर इथे डाळसुद्धा निवडून झालेली आहे बऱ्यापैकी, कारण खूप सकट डाळ येत होती. तर चला आपण शेतात जाऊयात. आता कांदे काढायला आलेले आहेत, मस्त कांदे उपटून बघितलेले आहेत मी. एकदम असं मस्त असे कांदे आहेत. हे साईडचे आहेत, मध्ये एकदम मोठे मोठे आहेत. तर बघू शकता सूर्य मस्त मावळायला गेलेला आहे, सनसेट झालेला आहे आणि सगळीकडे संध्याकाळचं वातावरण अशा प्रकारचं असतं. तर दुसरा सुद्धा कांदा मी तुम्हाला उपटून दाखवते. हे साईडचे कांदे आहेत ते बारीक पडलेले आहेत, असं जेवणासोबत खाण्यासाठी ठीक असतात, तर मध्ये खूप मोठे मोठे असतात. तर बघू शकता 2 एकर कांदे आहेत. त्यानंतर मला बनवायचं होतं श्रव्यासाठी डाळ भात, तर मी चालली आता घरी. तर चला आता बनवूयात आपण संध्याकाळचं जेवण बनवायचं होतं. तर जेवणामध्ये बनवला होता काळ्या मसाल्यातील फ्लावर. जर ज्यांना फ्लावरची भाजी आवडत नाही त्यांनी नक्की या पद्धतीने बनवून बघा बरं का. एकदम मस्त असं वातावरण आहे संध्याकाळचं, किचनमधून सुद्धा हे सगळं दृश्य बघता येतं. तर इथे कांदा भाजायला घातलेला आहे, काळी भाजी बनवायची आहे फ्लावरची. ते सासूबाईंनी फ्लावर चिरून घेतला. त्यानंतर चिरून झाल्यावरती मस्त तो शिजायला टाकला आहे पाणी घालून. त्यामध्ये एक ग्लासभर पाणी ओतून घ्यायचं, जेणेकरून फ्लावरमधले जे घाण किडे वगैरे असतात ते गरम पाण्यामध्ये त्यामुळे ते बाहेर येतात आणि आपण ते पाणी वापरणार नाही त्यामुळे.
त्यानंतर वाटण करून घ्यायचं होतं काळ्या मसाल्यातील धने, खोबरं, हरभऱ्याची डाळ, लसूण, भाजलेला कांदा, हिरवी मिरची, यामध्ये मीठसुद्धा चवीनुसार घालून घ्यायचं आहे. तर लसूणसुद्धा काढलेला आहे शेतातला, जो खुडलेला लसूण होता तो अशा प्रकारे काढून घेतलेला आहे. तर इथे जिन्याच्या पायरीवरती लसूण ठेवला, त्यानंतर लसूण फोडून घेतला. मस्त अशी आपली भाजी तयार होणार आहे. तर यामध्ये मीठसुद्धा घालून घेतलं. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर आपला फ्लावर शिजतोय तोपर्यंत मी हे बारीक करून घेते. थोडं थोडं पाणी घालून बारीक अशा प्रकारे वाटण करून घेतलं. त्यानंतर फ्लावर जो आहे तो अर्धवट शिजवून घ्यायचा, जास्त शिजवायचा नाही. त्यानंतर फ्लावरसुद्धा उतरून घेतला. त्यानंतर हा घरगुती मसाला आहे, घरी बनवलेला आहे. एकदम मस्त असा वास आहे मसाल्याचा आणि खूप सुंदर असा मसाला आहे, एकदम टेस्टी मसाला आहे हा. त्यानंतर हा मसाला घेतला, थोडीशी हळद आणि कांदा लसूण मसाला होता. कांदा लसूण किंवा गरम मसाला दोन्ही सेम आहेत, ते आमच्याकडे बनवतात ते. तर त्यानंतर ते टाकून घेतले, शेगडी चालू करून घेतली. त्यानंतर तेल टाकून घ्यायचं यामध्ये आणि कोथिंबीर. तर अशा प्रकारची भाजी तुम्ही नक्की बनवून बघा. माझ्या खूप रेसिपीज असतील या काळ्या मसाल्यातील वाटणाच्या, तर आम्ही कायम बनवत असतो अशा प्रकारची भाजी, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असतो, परंतु सध्या काळ्या मसाल्यातील खूप बनवल्या गेले. त्यानंतर तेल टाकून घेतलं, तेलामध्ये कोथिंबीर टाकून घेतली, मसाला घेतला तो सुद्धा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मसाला 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे आपल्याला, एकदम कमी शेगडीवरती. त्यानंतर फ्लावर शिजवून घेतला होता, अर्धावट फ्लावर शिजवलेला तो सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि तर त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि वाटण करून घेतलेलं ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडा वेळ मस्त परतून घ्यायचं अगोदर मसाल्यामध्ये, त्यानंतर वाटण आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. अशा प्रकारची फ्लावरची भाजी एकदा नक्की बनवून बघा, जर आवडत नसेल तुमच्याकडे कोणाला तर खूप मस्त लागते, टेस्टी लागते. त्यानंतर आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि आपल्याला भाजी उकळून घ्यायची आहे, जास्त शिजवायची नाही, कारण फ्लावर जो आहे तो आपण अगोदर थोडासा वाफळून घेतलेला होता. तर बघू शकता मस्त अशी भाजी झालेली होती. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मी उद्या किंवा परवा किचन टूरसुद्धा घेऊन येणार आहे आपल्या चॅनलवरती, त्यामुळे इंटरेस्टेड जर असाल किचन टूर बघण्यासाठी, आमचं गावाकडचं किचन कसं आहे बघण्यासाठी, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता मस्त अशी आपली भाजी जी आहे मस्त उकळलेली आहे. तर चला आता घरी सगळेच जेवायला बसलेले आहेत आता. तर बघू शकता मस्त चपाती वगैरे, सासू सासरे मुलं आहेत तिथे, सगळे हॉलमध्ये जेवायला बसलेले आहेत.